नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण प्रीमिक्सपासून गुलाबजाम कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्या रक्षाबंधनला तुम्ही देखील नक्की ट्राय करा. बऱ्याचदा काय होतं, गुलाबजाम खूप कडक होतात किंवा त्याला चरे जातात, आतमध्ये पाक घुसत नाही, असे बरेच प्रॉब्लेम्स असतात. मग बरेच जण काय म्हणतात, प्रीमिक्सचे गुलाबजाम चांगले होत नाहीत. तर आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये गुलाबजाम बनवणार आहोत. ह्यासाठी मी गिट्सचं प्रीमिक्सचं पाकिट घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही प्रीमिक्स वापरू शकता. सर्वात आधी हे प्रीमिक्स एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने ह्याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्यात. म्हणजे जेव्हा आपण दूध घालून याचा गोळा बनवू तेव्हा आपल्याला जास्ती त्रास होणार नाही. आता थोडंसं दूध घालून घेतलं आहे, साधारणपणे पाव कप दूध घालून घेतलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने दूध प्रीमिक्समध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण हाताने याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. पाणी आणि दूध कशाचाही वापर केला तरी चालतो, पण मला विचाराल तर मी दूध घालूनच ह्याचे गुलाबजाम बनवते. चव तर छान लागतेच आणि गुलाबजाम खूप मऊसूत होतात. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. जसं लागेल तसं दूध थोडं थोडं करून ॲड करायचं आहे. आता हाताच्या साहाय्याने गोळा छान मळून घ्यायचा आहे. आता आणखी महत्त्वाची एक टीप म्हणजे ह्याचा जो गोळा आहे तो खूप जास्त असा निब्बर किंवा कडक नाही मळायचा, थोडासा सैलच मळायचा आहे. त्याच्यामुळे गुलाबजाम छान होतात आणि पाक घुसायला मदत होते. आता आपण साखरचं प्रमाण घेऊन याचा पाक बनवून घेणार आहोत. तर साधारणपणे मी 600 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि आपण जेवढी साखर घेतली आहे तेवढंच पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. किंवा सोप्या भाषेत म्हणायचं तर साखर भिजेल एवढं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर साधारणपणे 2.5 वाट्या साखर घेतलेली आहे, तर 2.5 वाट्याच पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे असं 5 मिनिटभर ढवळत राहायचं आहे. म्हणजे साखर बेसला लागत नाही आणि लवकर वितळल्या जाते. साखर एकदा वितळली की मग गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. तर ह्या पद्धतीने हे कंटिन्युअस असं ढवळत राहायचं आहे. आणि गुलाबजामचा पाक तसंही खूप जास्त घट्ट करायचा नसतो, तो पातळच असतो, म्हणजे गुलाबजाममध्ये घुसायला मदत होते. खूप कडक चाचणी नाही करायची. तर आमच्या इकडे याला चाचणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर हे असं छान ढवळत राहायचं आहे. आता थोडासा ह्याच्यामध्ये फूड कलर टाकून घेतलेला आहे, म्हणजे कलर गुलाबजामला छान येतो. टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. आता 5 मिनिटानंतर याला छान अशी मस्त उकळी आलेली आहे.
मी गॅसची फ्लेम कमी केली आहे. आता हा असा उकळला की याच्यामध्ये विलायची पावडर घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. कुठलाही पदार्थ करताना, चाचणी करताना मोस्टली काय करायचं, तो पदार्थ होत आला की मग याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची, म्हणजे त्याचा वास तसाच कंटिन्यू राहतो. तुम्ही जर आधी टाकला आणि नंतर उकळलं तर वास निघून जातो. आता साधारणपणे 15 मिनिटानंतर आपण गुलाबजाम करायला सुरुवात करतोय. 15 मिनिटामध्ये हे पीठ छान मुरल्या जातं आणि क्रॅक्स वगैरे गुलाबजामला अजिबात जात नाही. त्याच्यामुळे याचा गोळा भिजवल्या भिजवल्या लगेच गुलाबजाम अजिबात करायचे नाही. हे पीठ 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. आता हाताला थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि खूप वेळा असं मळून मग ह्याचे गुलाबजाम करायचे, म्हणजे याला अजिबात क्रॅक्स जात नाही आणि पाक आतपर्यंत जातो, गुलाबजाम अजिबात कडक होत नाही. तर ह्याच पद्धतीने मी आता गुलाबजाम बनवून घेते. एका पाकिटामध्ये साधारणपणे 40 गुलाबजाम तर आरामात होतात. आणि गुलाबजाम खूप मोठे करायचे नाही, कारण प्रीमिक्सचे गुलाबजाम तुम्ही पाकात टाकल्यानंतर ते खूप मोठे होतात. तर ह्या साईजमध्ये हे गुलाबजाम मी बनवून घेते. दुसरीकडे मी कढईमध्ये बारीक गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत मी गुलाबजाम बनवून घेते तोपर्यंत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि पाकावर देखील झाकण ठेवायचं, जेणेकरून तो थंड होणार नाही. साधारणपणे कोमट पाक असतानाच गुलाबजाम त्याच्यामध्ये टाकायचे, म्हणजे पाक घुसायला मदत होते. तुम्ही बघू शकता असं हातावर छान खसखस मळून घ्यायचं आणि मगच गुलाबजाम बनवायचे, म्हणजे क्रॅक्स अजिबात जात नाही. तर थोडेसे छोटे केले तरी चालतात, खूप मोठे नाही करायचे. तर ह्या पद्धतीने मी बाकीचे गुलाबजाम देखील बनवून घेते. तर मैत्रिणींनो, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स किंवा कंप्लेंट आहेत की चरे वगैरे जातात, पाक घुसत नाही, मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही गुलाबजाम बनवा, तुमचे गुलाबजाम अजिबात बिघडणार नाही. तर ह्या पद्धतीने मी अर्धे गुलाबजाम आधी बनवून घेणार आहे आणि अर्धे नंतर बनवणार आहे. दोन बॅचमध्ये बनवून हे आपण तळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता एक साईडला पाक आणि दुसऱ्या साईडला आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त गरम नाही करायचं, मध्यम ठेवलेली आहे गॅसची फ्लेम. छोटासा गोळा टाकायचा आणि तेल गरम झालं की नाही चेक करून घ्यायचं आहे. आणि आता थोडे थोडे गुलाबजाम याच्यामध्ये टाकायचे आहेत, एकदम टाकायचे नाहीत, नाहीतर ते व्यवस्थित तळले जात नाही. आता मंद आचेवर हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर तळून घ्याल तर वरून वरून तळल्या जातील आणि आतून पूर्ण कच्चे राहतील, पीठ अगदी ॲज it is राहील. त्यामुळे मंद आचेवरच व्यवस्थित पेशन्स ठेवून हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर साधारणपणे गोल्डन रंगावर म्हणजे सोनेरी रंगावर येईपर्यंत हे गुलाबजाम आपण तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या गुलाबजामला कुठेही चरे गेलेले नाही आहेत.
आणि एकदम सगळे गुलाबजाम करून घ्यायचे नाही, नाहीतर काय होतात ते वाळतात आणि मग व्यवस्थित तळल्या जात नाही. आता विलायची पावडर माझी टाकायची राहिली होती, तर विलायची पावडर मी आता टाकून घेतली. पाक आपला कोमट आहे. कोमट पाक असतानाच ह्याच्यामध्ये गुलाबजाम आपण टाकून घेतोय. मी पाक झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवलं होतं, त्यामुळे खूप जास्ती थंड झालेला नाही आहे. आणि पाक जर थंड झाला तर एखाद मिनिटभर तुम्ही त्याला थोडंसं गरम करून घेऊ शकता. थंड पाकामध्ये गुलाबजाम टाकले तरी देखील पाक लवकर घुसत नाही. आता ह्या पद्धतीने आपण ही दुसरी बॅच तळून घेतोय. मी तुम्हाला तळून दाखवते. तर मंद आचेवरच तळून घ्यायचे आहे, कारण तुम्ही करून बघा, गॅसची फ्लेम जर मोठी केली तर अगदी टाकल्या टाकल्या गुलाबजाम एकदम काळपट होतात आणि ते खायला कडवट लागतात. जसा पाहिजे तसा फ्लेवर अजिबात येत नाही. आणि तुम्ही जर मंद आचेवर गुलाबजाम तळले तर त्याची चव देखील खूप छान लागते. आता हे तळलेले गुलाबजाम मी प्लेटमध्ये काढून घेते आणि हे पाकामध्ये टाकून घेते. तर ह्या पद्धतीने गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. राहिलेले गुलाबजाम देखील मी आता बनवून तळून घेणार आहे. कलर देखील अतिशय सुंदर आला आहे. आता ह्याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम बनवून घेतलेले आहे. अर्धा तास झाकण ठेवलेलं आहे. अर्ध्या तासामध्ये सगळ्या गुलाबजाममध्ये पाक आरामात घुसतो. आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे की गुलाबजाममध्ये पाक कसा झालेला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण बघितलेला आहे. अतिशय मौसूद, तोंडात टाकल्या टाकल्या हे गुलाबजाम विरघळतात. खायला देखील अतिशय सुंदर झालेले आहेत. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही देखील प्रिमिक्सपासून गुलाबजाम नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.